माझी जागीर नाही आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. मला सांगा, तुम्ही आज शेतकरी कुटुंबातले लोक आहात, शेतकरी आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहे, इकडे लाडके भाऊ आहे. शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे का? शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये असं काही कायदा नियम आहे? फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे असं काय कायदा? अरे मी मुख्यमंत्री झालो हेच त्यांना एका शेतकरी गरीब कुटुंबातला मुख्यमंत्री होतोय हे पचनी पडत नाही, अजूनही ते मान्य करत नाहीत. आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, सरकार म्हणून स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या ज्योतिषाकडे सगळीकडे फिरून आला, पण खरा ज्योतिषच भेटला नाही.